ये लाईव्ह वर आलोय युट्यूबच्या. YouTube live, YouTube live. अरे लाईव्ह चालू आहे रे युट्यूबची. ये म्हणलं तुला दाखवतो. हा रे बघ की त्यात हे कर, पण आवाज म्यूट कर, माझाच आवाज भरकटल त्यात. बघा कसं आहे वातावरण, नुसता हिरवागार, कोथिंबीर मस्त, खुर्ची पण भेटली. म्हणलं मी इथं एक अं, झाड होता आंब्याचा. थांबा, अजून ऑडियन्सच जमा नाही झाली. एकटा बडबडून तरी काय उपयोग. दाखव याला, फोडूच नको, पिकतंय. याला असंच आपण ठेवायचं. त्या दिवशी नेलता बघा आपण तिथून, पिकला की तो आंबा. आम्ही त्या दिवशी तू नव्हता, पण ते पोरं होते बघ, त्यातली आद्या एक होता, अं, लखन्या आणि तो सचिन आहे, तो पण होता. मग त्या दिवशी आम्ही आंबा नेलेला, तो पिकला. निमू आरुताई welcome. काय मग निवांत, तुमचं काय चाललंय आरुताई? निमू आणि आरू, नेमकं ताई तुमचं नावच माहित नाही. फक्त एवढं माहिती आहे की माझी एक ताई आहे आणि तिचं नाव, तिच्या चॅनलचं नाव निमू आरू आहे. काय चाललंय? काय नाही बघा, मस्तपैकी तुमच्या आशीर्वादानं. म्हटलं इथं नेटवर्क पण चांगला आणि आंबा खाल्ला आता इथं. मग मी, मुलं छान आहेत ताई. आंबा खाल्ला, हाताला आंबा लागलेला होता, पाण्याचा बॅरल इथं भरून ठेवलेला. तिथं आलो मी हात धुवायला, इथं भेटली खुर्ची. म्हणलं खुर्ची पण आहे, वातावरण पण मस्त आहे. म्हणलं आता युट्यूबची थोडंसं एक लाईव्ह चालू करावी. अचानकच आलोय. अरे दादा, माझ्या चॅनलचं नाव आहे. हो ते माहिती आहे, पण तुमचं नाव काय आहे ते नाही माहित. एवढं माहित आहे की. काय चाललंय मग ताई, नाश्ता वगैरे झाला? दिसतोय मी बरोबर? आवाज येतोय? ब्रेक तर नाही ना होत आवाज? काय पहिलं लाईव्ह असायचो मी युट्यूब लाईव्हवर, आठ आठ दहा दहा तास असायचो. माझं नाव अर्चना, अं, त्याचं आरू आणि माझ्या मुलाचं नाव निमिष, मग त्याचं निमू आरू. हा अरे वा, मग निमू आरू, मस्त नाव जुळवलंय तुम्ही. अर्चना, आरू आणि निमिष, निमू निमू आरू. हा मस्त, एकदम मस्त केले, खरंच मस्त केले, मस्त. लाईक करा लाईव्हला. आणि लाईव्हला असा डबल टॅप केलं ना स्क्रीनला, दोनदा असा आपण टॅप केलं ना तर लाईक होऊन जातो. बघा कसं आहे वातावरण, कोथिंबीर आहे मस्त. अं, एकच पट आहे मोठा, बाकीची बारकीच आहे. यायलोय सारखं कामाला मी पण व्हिडिओ काढा ना कामाच्या ठिकाणी. फक्त व्हिडिओ असणार आमच्या दोघांचेच, तुमच्या वहिनीचे आणि माझेच, म्हणजे आपल्या घरचेच. अं, पूजा कशी आहे? पूजा पण मस्त, मस्त आहेत, मस्त. तो सेकंडला आहे छोटा मुलगा. अं, आता आर्यन याला गेला बघा तिसरीला.
थर्ड स्टँडर्डला आणि रोहन फाईव्ह स्टँडर्ड. काय रेट आहे आता कोथिंबिरीला? अं, सचिन दादा, ते आपण कशाला विचारावं तरी त्यांना. तो व्यापारी घेतो आणि अं, तो कॅरेट घेतो असा तीनशे चारशे रुपयानं किंवा गुत्त घेतो एक समजा एकराचा काय असेल ते. मग आपल्याला आपण नाही विचारत.
घ्यायचं मला.
आ, नाही रे, तेवढा कशाला फेकायचं. मस्त आहे कोथिंबीर. हा हाय सम कमीत कमी एक अ, ती दोन तीन एकराचा प्लॉट आहे.
धर.
पाठीमागे दिसतोय ना तो झाड, तिथपर्यंत आहे आणि इकडे ती गाडी दिसते ना तिथपर्यंत आहे. हे पोर आमच्या सोबतचेच आहेत. बाकीचे लोक तिकडं कोण जेव नाश्ता करतय, कोण काय करतय. गाडी आली नाही कॅरेटची, त्यामुळं व्हिडिओ खूप छान. क्लायम क्लायमेट. Thank you निमवारताई. आज उपवास अ, ये ये तालन खायला, तळण खायला. अच्छा अच्छा, ते होय. आयला आमचा तर उपवासच नसतो. माझा एकाच दिवशी उपवास असतो ताई.
मोठी एकादश.
अं, महाशिवरात्री, मोठी एकादश त्याच दिवशी. पर असा एनी टाइम कधी उपवास करत पण नाही मी. पण अं, समजा कधी मला काही टेन्शन आलंय वगैरे वगैरे, तर त्यावेळेस असाच उपाशी राहतो मी. मला तुम्हाला वाटत असेल हा बांगा बघायला का काय, तिरपा बघतोय की काय. मला कसं कॅमेराकडे बघितला तर तुम्हाला आ, म्हणजे असं वाटणार की मी तुमच्याकडे बघतोय. पण मी अशा कमेंटकडे खाली बघितलं ना, मग असं वाटतं की वेगळीकडे बघतोय. पण मी कमेंटला बघतोय, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल हा डोळे मिटलाय की काय, पण डोळे मिटाय नाही, कमेंट वाचतोय मी. अं, पूजाला घ्यायचं ना लाईव्ह. ती नव्हती ना, ती म्हणत होती कामाला मला पण अं, न्या म्हणून. म्हटलं नको उगाच, कसं आम्हाला जायला उशीर होतो परत रात्री घरी जायला, पोरांची फजिती होती, त्यामुळं नाही आणाय तिला. अं, संतोष शेंडगे दादा welcome, hello, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अं, सर्वांनी लाईव्हला डबल टॅप करा, लाईक करा बरं काय. म्हणजे असं डबल टच केलं ना तर लाईक होतं. पैसे पण पाठवू शकतात बरं काय लाईव्हला. सुपर चॅटचा ऑप्शन असतो. <laughs> पाठवा म्हणत नाही, पण असतोय. तुमची भाषा खूप मस्त आहे, व्हिडिओ खूप भारी असतात तुम्ही चिडल्यावर. अं, सचिन जगताप दादा thank you. असं तुमचं प्रेम कायम असू द्या. मला पूजासोबत बोलायचं होतं रे. मी तर म्हटलं ना आरुताई, तुम्ही इन्स्टाला फॉलो पण नाही करत. तिकडं कॉल केला तर देईल मी तिच्याजवळ, मग बोला. व्हिडिओ कॉलवरती बोला, साधा कॉलवरती बोला, बोला. मला कसं की अं, बोला तुम्ही तिच्याशी, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही इन्स्टाला कॉल केला ना तर देईल मी तिच्याजवळ. अं, साक्षी ताटे हे हाय, ओळखलं का दादा? हो साक्षी ताई welcome, नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पहिले असायच्या ना तुम्ही लाईव्ह वरती, कसं बरं नाही ओळख. आयला सतरा अठरा जण, वीस एक जण लाईव्ह बघत्यात. लाईक किती झालेत आपल्या लाईव्हला? दोन ते तीन. छे छे, बरोबर नाही. लाईक करा की. साक्षीताई कशा आहेत? झाला नाश्ता वगैरे? जय महाराष्ट्र.
अरे ते कुठे गेले सगळे? ते पण पोरं आले असते. ते ते पोरं रोज म्हणतात मला व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. हो असायचे. लाईक डन, thank you ताई, अं, साक्षी ताई thank you. ते पोरं मला रोज म्हणतात की व्हिडिओ काढ इथं कोथिंबिरीच्या ठिकाणी पण पण मी नाही काढत. मला मागच्या वेळेस कमेंट आलेला अं, की अं, दादा आम्हाला तुमच्या फॅमिलीचेच व्हिडिओ बघायला आवडतात, हे नाही आवडत इकडचे बघाय, म्हणून मी सोडूनच दिलं, इथं काढतच नाही. आईला म्हटलं एखादा फिल्टर लावावा, जाऊ दे आपला हाय तोच तोंडावर आहे. म्हटलं फिल्टर लावावा, इथं दुसरंच काय आलं काय माहित. पहिल्या लाईव्हच्या सिस्टमच वेगळ्या होत्या. Thank you साक्षीताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जगताप दादांनी पण कमेंट मस्त केली, सचिन दादानं. संतोष दादा गेले वाटतं. लावा ना मग फिल्टर. नको नको, हाय तसाच बरा आहे.